लाटा लाटा हो, पुढे जाऊ नका बुडा.
हे अरबी समुद्र पी डब्ल्यू डी पेन यांनी ह्या खोपोली पेन रस्त्यावर तयार केलेला आहे. नागरिकांना झेनिथ वॉटरफॉल येथे बंदी असल्यामुळे तेथे जाऊन पावसाळ्याची मजा घेता येता येत नाही. त्यासाठी पी डब्ल्यू डी पेन आणि खोपोली नगर परिषद यांच्या मार्फत इथं हे अरबी समुद्र बनवण्यात आलेला आहे. झेनिथ वॉटरफॉलवर बंदी असल्या कारणाने लोकांना तिथं जाऊन मजा घेता येत नाही. त्यामुळे खोपोलीकरांनी मजा घेण्यासाठी इथल्या ह्या अरबी समुद्रामध्ये येऊन मजा घ्यायची आहे. त्यासाठी हे बघा, मस्त लोक येऊन इथं मजा घेत आहेत, पावसाची मान्सूनची मजा घेत आहेत. कारण आम्हाला झेनिथ वॉटरफॉलवर जाण्यासाठी बंदी असल्यामुळे तेथे आम्हाला जाता येत नाही. त्यासाठी खोपोलीचे काही नागरिक इथं आलेले आहेत मज्जा घेण्यासाठी अरबी समुद्रावर. खोपोली येथील हा अरबी समुद्र आहे.
आजा आजा, तू फोन करने का ना सुबह.
कसं वाटतंय तुम्हाला इथं खोपोली येथील अरबी समुद्रावर मज्जा घेताना?
खूपच छान. आमचा या वर्षी आम्हाला जर झेनिथच्या धबधब्यावर आनंद घेता नाही आला तरी नगरपालिकेच्या आणि पी डब्ल्यू डीच्या सहकार्यामुळं, त्यांच्या या अशा चांगल्या कारभारामुळं आम्ही इथं आनंद घेऊ शकतो. आता मी माझ्या मुलांना सुद्धा घेऊन येणार आहे, फॅमिलीला घेऊन येणार आहे मज्जा करायला.
हे बघा, तुम्ही पण तुमच्या फॅमिली बरोबर या. हे आहेत खोपोली शहराचे व्यावसायिक अ, चंद्रप्रकाश उपाध्याय. आपलं काय म्हणणं आहे साहेब?
मेरा ऐसा कहना है, जो यहाँ आनंद मिल रहा है तो फिर लोग दूर जाके कहीं रिसोर्ट में या फॉल के जो वाटरफॉल है वहाँ जाने की जरूरत नहीं है ना, लोग यहीं आनंद ले लेंगे. ये तो परिस्थिति है हमारे खोपोली शहर की. क्या सोच रहे लोग, क्या करना चाहते हैं, ये कुछ समझ में नहीं आ रहा है.
आज लय पाणी होतं ना.
मेरा ये दरख्वास्त है कि इस पे अच्छे से काम किया जाए, ताकि लोगों का जो तकलीफ है वो दूर किया जाए.
हे बघा, इथं मज्जा.